यंदाच्या वर्षी पाऊस कमी आहे, उन्हाळा कडक आहे, डिंबा धरणामधून पाणी जाऊ देणार नाही, तो विषय मागे खूप गाजला. तुम्ही म्हणाले मी डिंबा धरणात उडी माराल, तुमचे मंत्री म्हणाले मी छातीवर गोळ्या झेलायला तयार आहे जर बोगदा पाडला तर. काय नेमकं या विषयाचं राजकारण होतंय का? आणि यंदाच्या वर्षी जर पाण्याची काही पळवापळवी झाली तर देवदत्त निकम यांची भूमिका काय असेल?
हा जो बोगद्याचा विषय, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दम त्याच्यामध्ये नाही येत. तुमच्या याच्या माहितीकरता सांगतो का मी अनेक वेळा देखील मुलाखती सांगितलेलं आहे का डिंबे धरण ज्या परिसरामध्ये येतं तर ती जी गाव आहे ती इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहेत. पेसा भागामध्ये येतं ती भाग eco sensitive zone plus PESA अंतर्गत येतात.
ज्या भागामध्ये आहे.
तिथं मशिनरी वगैरे असली तरी कामं त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात निर्बंध आहेत. ज्यावेळी धरण झालं त्यावेळी तिथल्या लोकांना देखील सांगण्यात आलं होतं का तुमच्याकरता एवढं एवढं पाणी रिझर्व्ह आहे, ते पाणी तुम्हाला उचलून आम्ही शेतीकरता वगैरे देऊ. त्याच्यात कुठल्याही प्रकारची उपसा सिंचन योजना एक देखील ना डिंभ्याच्या परिसरात झाली ना कुकडी प्रकल्पातल्या कुठल्याही याच्यामध्ये झालेली आपल्याला काही दिसून येत नाही. ज्यावेळी बोगदा पाडण्याचा विषय येतो हा काय आजचा विषय नाही. मी मागे सांगितलं की राम शिंदे ज्यावेळी जलसंपदा खात्याचे मंत्री होते तेव्हापासून हा विषय चर्चेला गेलेला आहे. मधल्या कालखंडामध्ये पुन्हा तिथले असणारे आमदार रोहित पवारांनी देखील हा विषय मांडला. तदनंतर ज्या काही मिटिंग झाल्या, मग जयंत पाटील साहेब त्या खात्याचे मंत्री होते, त्यानंतर अजितदादांच्या समवेत मिटिंग झाली, पवार साहेबांसमवेत मी देखील त्या मिटिंगला होतो. आता तो विषय का बोगदा जर करायचा असेल की माणिकडोहमध्ये जे शॉर्टफॉल पाण्याचा येतो 4 ते 5 TMC दरवर्षी आणि डिंबा भरून लवकर ते पाणी एक्सेस पाणी जातं, तर आता त्याच्यामध्ये जर डिंबा लवकर भरलं आणि इकडं कमी असेल तर कोणत्या 10 TMCच्या वरच्या लेवलला बोगदा करायचा का, असा तो एकंदर विषय होता की आणि त्याला सगळ्यांनी संमती दिलं. इव्हन वळसे पाटील साहेबांचं सुद्धा म्हणणं की 10 TMCच्या वरच्या लेवलला बोगदा करायला आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही. पण ज्यावेळी सत्तांतर झालं म्हणजे याच्यामध्ये जुलै महिन्यात 2 जुलैला ज्यावेळी झालं ते हा महायुतीत ते मंत्री असताना म्हणजे 22मध्ये उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला, तो 30 जूनला राजीनामा दिला 22ला.
महायुती महायुती म्हणजे महाविकास आघाडीतून महायुतीत गेल्यावर.
त्यानंतर एक वर्षाचा कालावधी गेला. त्या पिरियडमध्ये स्वतः वळसे पाटील साहेबांनी बोगद्याच्या बाबत कधी कुठल्या प्रकारचा काही विषय, ज्यावेळी आत्ता 23मध्ये बेनके साहेबांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम होता, वल्लभ शेठ बेनके साहेब, त्यावेळी त्यांनी तो पहिला उल्लेख केला की दर धरणाला बोगदा जर तिथं हे केला असेल तर मी छातीवर गोळ्या झेलायला तयार तिथं आहेत. तर त्यावेळी ज्यावेळी कारखान्यामध्ये विषय आला त्यावेळी त्यांना सांगितलं की तुमच्या समवेत लढणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत. तुमच्यावर गोळ्या झेलायची वेळ येऊनच देणार नाही. जर बोगदा जर तिथं खाली तळाला होणार असेल तर पहिली पाण्यात उडी टाकायला आम्ही समर्थ त्या ठिकाणी, तुम्ही काय गोळ्या झेलायचं काय करणार नाही. तर विनाकारण
साहेब, एक मिनिट तुम्हाला थांबवतो. शासनामध्ये अनेक वर्ष मंत्री राहिलेली व्यक्ती जर असं म्हणत असेल की बुवा समोरच्यांनी गोळ्या आमच्या छातीवर मारल्या तर आम्ही त्या गोळ्या झेलू, असं कोण गोळ्या मारतं का किंवा लोकांना हा फसवण्याचा प्रयत्न होतोय का? ही दिशाभूल आहे का?
हे पहा, तुम्ही आता अनेक लाठी हल्ले पाहिले. ज्यावेळी मावळला गोळीबार झाला त्याच्या शेतकरी शहीद झाले, तर तिथं गोळ्या काय शेतकऱ्यांनी नाही घातल्या, पोलिसांनी घातल्या.
ती परिस्थिती वेगळी होती.
आता जरांगेंचं जे उपोषण चालू होतं तिथं जो लाठीचार्ज झाला, लोकांनी नाही मारलं, लोकांना पोलिसांनी मारलं. आता उद्या हे जर म्हणत असतील तुम्ही मंत्री आहात, आमदार आहात, तुम्हाला गोळ्या घालायला कोण लोक येणार आहेत का तिथं? गोळ्या घालायला तर सरकारचीच ऑर्डर त्या ठिकाणी लागते, त्यामुळे ही दिशाभूल आहे.
मागच्या आठवड्यामध्ये शरदचंद्रजी पवार बैलगाडीच्या घाटामध्ये आले, ते असं म्हणाले मला काय वयस्कर म्हणू नका, मी तरुण आहे. त्यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे इशारा दिलेला आहे, हा आंबेगाव, खेड, शिरूरच्या आमदारांना, तर शिरूरचं सोडून द्या, बाकीच्या आमदारांना एक धक्का देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा सध्या जे काय कलह सुरू आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये तुम्हाला जनतेचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. पवार साहेबांच्या या वक्तव्याकडे कसं पाहता, काय परिस्थिती राहील शिरूर लोकसभा मतदारसंघात विधानसभेची?
नाही, विषय असा आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा इव्हन कुठे राज्यातली परिस्थिती असेल <clears throat> किंवा आंबेगाव जुन्नर असेल, की पवार साहेबांची कारकीर्द काय 4-2 वर्षाची नाही. त्यांनी सत्तेमध्ये देखील होते, विरोधामध्ये देखील होते, पण जिथं असेल तिथं त्यांची भूमिका ही सामान्य माणसाच्या हिताची, शेतकऱ्याच्या हिताची राहिलेली आहेत. आणि ज्यावेळी ज्यांनी झिरोतून लोकांना हिरो बनवलं ती लोक ज्यावेळी ह्या वयामध्ये की आज पवार साहेबांचं 83 वर्ष वय झालं तरी ती व्यक्ती लोकांच्या प्रश्नाकरता रस्त्यावरती येते, शेतामध्ये जात असेल, तर हे कोणालाही अपेक्षित नव्हतं की पवार साहेबांना ही सगळी लोक सोडून जातील. परंतु आता कुठल्या कारणामुळे गेली, काय गेली हे सगळ्यांना माहिती. का आज जे गेले पहिले शिवसेनेतले गेले, त्यावेळी आता जे 2 जुलैला गेले हे म्हणत होते 50 खोके एकदम ओके, काय झाडी काय डोंगर, हा डायलॉग आपल्याला सगळ्यांना माहिती. आणि हे तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत का हे मंत्री देखील म्हणले की नाही काय डोंगर काय झाडी. मग आता ते जर झाडांकडे तिकडे गेले असतील तर त्या 50 खोक्यावाल्या झाडांच्या सावलीला तुम्ही आता त्या ठिकाणी गेलेत, याचा काय लोकांनी त्याच्यामधून आदर्श घ्यायचा किंवा त्याच्यामधून काय याच्यातून काढायचं? तर पवार साहेबांनी जो इशारा दिलेला आहे हे अत्यंत खरं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती का ज्यावेळी 100 कौरव समोरच्या बाजूला होते, 5 पांडव होते, परंतु तिथं सारथ्य करण्याचं काम हे कृष्णाने केलं होतं. हे आपण भगवद्गीतेमधून सगळ्यांनी वाचले, ऐकलेले आहेत. तेव्हा पवार साहेब आज कृष्णाच्या भूमिकेमध्ये आहेत. समोर किती आहेत याला महत्त्व नाही, परंतु ते जिकडे आहेत विजय तिकडे ठरलेला आहे.
मागच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला लावरे तो व्हिडिओ असं म्हणायचे. आता 2024ला कदाचित दिलीप वळसे आणि तुमचा सामना होऊ शकतो. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या गटाचा जर कोण लोकसभेचा उमेदवार उभा राहिला तर तुम्हाला विरोधामध्ये भाषणं करावी लागणार आहे. पण त्यावेळी मात्र तुमचे काही व्हिडिओ व्हायरल होणार आहे, मग लावरे तो व्हिडिओ अशी पंचायत तुमची पण होणार आहे.
माझी भूमिका एक आहे, आम्ही पार्टी बदललेली नाही, आम्ही आहे त्या जागेवरती आहोत. वळसे पाटील साहेबांचं गुणगान गायला आम्हीच होतो ना, ते आमच्यात होते. मी पक्ष बदललाय, मी आहे त्याच पक्षामध्ये आहे. मूळ पवार साहेबांची सोबत जे राष्ट्रवादी त्याच्यामध्ये आहेत. लोकांना माहिती उद्या काय आम्ही त्यांच्याबद्दल चांगलंच बोललोय, ते म्हणणारे हेच असे असे म्हणत होते तसे. तुम्ही ज्यावेळी आमच्यात होते, आम्ही तुमचे कार्यकर्ते होतो, आम्ही तुमचं प्रचार प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी उद्या काय तो लावरे व्हिडिओ तो म्हणतात, त्यांनी तिकडे चालू केलं तर आम्ही करणारच ना लावरे तो व्हिडिओ. तुम्ही म्हणताय ते गोळ्यांचं काढणारच ना आम्ही, छातीवर गोळ्या झालायला तयार आहेत. असं अनेक आहेत, ते निघतीलच आता. काय त्याच्यामध्ये एकदा चालू झालं ते आमच्याबद्दल बोलतील, आम्हाला पण आम्ही वैयक्तिक नाही बोलणार, आम्ही धोरणावर बोलणार. जसं दुधाचं आंदोलन आम्ही केलं, आम्ही सांगितलं का तुम्ही सांगत होते की ह्या मोदी सरकारला, तर आम्ही लावरे तो व्हिडिओत म्हणणार, यांची भाषणं आहेत की मोदी सरकारला खाणाऱ्यांचं हीच जोपासायचे, पिकवणाऱ्यांचं अजिबात नाही. आम्ही लगेच म्हणणार लावरे तो व्हिडिओ, हे म्हणणारच मोदी असे मोदी तसे, केंद्रातलं सरकार असतं तसं. आम्ही लगेच हे काढणार त्या ठिकाणी, कांद्याचा विषय काढणार, दुधाचा काढणार, पाण्याचे काढणार, ऊसाचे काढणार विषय. आमचं म्हणणं त्याच्यात एक आहे की आता तुम्ही ज्यावेळी दोन गोष्टी होत्या, एक मिनिटात तुम्हाला सांगतो की इथेनॉलवरती निर्मितीवरती डायरेक्ट ज्यूस टू इथेनॉलला त्यांनी बंदी घातली. त्याच्यानंतर ही लोक दिल्लीला गेली आणि सेंट्रल गव्हर्नमेंट जर लगेचच्या लगेच तो निर्णय फिरवत असेल काही प्रमाणामध्ये, कारण याचं कारण असं की सहकारी कारखान्यांचे नेतृत्व करणारी देखील हीच मंडळी आहेत आणि खाजगी कारखान्यांमध्ये देखील हीच मंडळी आहेत. मग तुम्हाला ज्यावेळी झळ बसली डायरेक्ट ज्यूस टू इथेनॉलला, तर तो निर्णय तुम्ही तिकडे जाऊन केंद्रातून रिव्हर्स करत असाल. तुमचं जर कांद्यावरती दुधावरती खरोखर जर अवलंबून असतं ना, तर तो निर्णय जसा ऊसाचा बदलला ना ज्यूस टू इथेनॉल, तसा कांद्याचा देखील एक्सपोर्ट खुलं करायला पाहिजे होतं, हे आमचं स्पष्ट मत आहे.
आता कांद्याच्या निर्यातीचा जो विषय आहे, या विषयासंदर्भामध्ये केंद्राने जो निर्णय घेतला हा निर्णय शेतकऱ्यांना कुठलाही मान्य नाही. तुमच्या तालुक्याचे आमदार, सहकार मंत्री हे या विषयावर ब्रश शब्द काढत नाही.
आमचं म्हणणं आहे, तुम्ही सत्तेत असा नाही तर विरोधामध्ये असा, सातत्याने भूमिका ही शेतकरी सामान्य माणसाच्या हिताची मांडली पाहिजे. माझ्या पुढे दोन आदर्श नेते आहेत, एक आदरणीय पवार साहेब आणि दुसरे भाजपचे केंद्रात असणारे नेते नितीनजी गडकरी. विचारसरणी 50 वर्ष पुढे पाहण्याची, 100 वर्ष पाहण्याची, खरं ते रोखठोक बोलून हे असं नाही असं व्हायला त्याच्यामध्ये पाहिजे. आता कांद्याचं तुम्ही सांगता महाबँक करायची, महाबँक म्हणजे करायची म्हणजे काय करायचं, कांदा साठवायचा. आता काय शेतकऱ्यांकडे कोणता शेतकरी असा आहे, 100तल्या 2 शेतकऱ्याकडे फक्त कांद्याची चाळ त्या ठिकाणी नसेल किंवा तुम्हाला माहिती 100% लोकांकडे कांदा चाळे आहेत. त्यामुळे इथून कांदा उचलून का तुमच्याकडे आणून टाकायला लोक मोकळी त्याच्यामध्ये आहेत का? त्याच्यामुळे हा फार चुकीचा आहे.
लोकांची दिशाभूल होते.
100% नाही, 200% ही दिशाभूल करायचं काम आहे. कारण कसं उत्पादन कधी वाढतं का ज्यावेळी त्याचे 2 पैसे वाढतात. उद्या परिस्थिती अशी निर्माण होईल तर कांद्याचे 2-2 4-4 5-5 वर्ष जर पैसे झाले कशाला कोण तिथं कांदा लावल कशा करता, मग त्यावेळी तुम्ही बाहेरून आणणार का? टोमॅटोचं काय झालं का लोक टोमॅटो घेत नाहीत आता? कारण लोकांना जर टोमॅटोला हमी भाव मिळत नसेल आणि कधीतरी पैसे मिळाले तर लगेच तुम्ही बाहेरून आणत असाल कशाला लोक, कारण एकरी खर्च लाख लाख रुपये येतोय, तसं कांद्याचं 70,000च्या खाली त्या ठिकाणी खर्च येत नाही.
शेतकऱ्यांचे प्रश्न लोकसभेत मांडले म्हणून खासदार सुप्रिया सुळे आणि शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना निलंबित करण्यात आलं, कसं पाहता?
नाही, हा निर्णय अत्यंत दुर्दैवी आहे. लोकशाहीमध्ये अशा प्रकारे जर कुणी ओपन भूमिका मांडत असेल तर त्याला आमचा 100% विरोध त्याच्यामागे आहे आणि यांना देखील लोकांनी निवडून दिलेले आहेत. प्रश्न चर्चेने सुटला पाहिजे, चर्चा ही झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आता लांब मी काय सांगतो, त्यांना तर जसं जे निलंबित केलं त्याचा संपूर्ण देशाने तिथं विरोध केला आहे. कारण तुमचं जे कामकाज चालतं हे लाईव्ह आहे, देशातला प्रत्येक नागरिक पाहतो. लोकांना विचार ना तुम्ही हे बरोबर आहे का काय, लोक सांगतील याची वर्तणूक बरोबर नव्हती. आता लांबचं कशाला सांगतो, माझं सांगतो. देवदत्त निकम सगळ्याबाबत स्पष्ट बोलायला तर कारखान्यामधून मला जे रिपोर्टिंग संचालक म्हणून रोजच्या रोज जे पूर्वी यापूर्वी देखील येत होतं, म्हणलं याला रिपोर्ट पाठवायचेच बंद करून टाका, याला रिपोर्ट गेले तर हा डिटेलमध्ये सगळं मांडतो, हिशोब येतो.
तुम्हाला हक्का वाचून वंचित ठेवलं.
माझ्या हक्कावरती गादा आणण्याचं काम आता केलेलं आहे. आता मी ठरवलंय का जे रिपोर्ट आपल्याला येत होते मोबाईलवरती हे जर बंद करण्यात जर आलेले असतील, आता मी ठरवले पूर्वी मी रोज कारखान्यामध्ये जायचा, आता मी आठवड्यातून एक दिवस आता पूर्ण वेळ कारखाना फिरून राहणार आहे आणि मग लेखाजोखा मांडणार आहे कसा आहे काय ते, सोडणार नाही.
शेतकऱ्यांसाठी लढवया लढणारे नेते शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर जी काही मंडळी दूर गेली त्यांचा विचार न करता शरद पवारांच्या सोबत ठाम राहिले. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आज ते रस्त्यावर उतरत आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य जनतेचा दुवा त्यांना निश्चित मिळेल आणि हे असे प्रश्न त्यांनी जर नेहमीच मांडले तर भविष्य काळामध्ये त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही.
निकम साहेब, आपण असाच सर्वसामान्य जनतेचा दुवा घेत राहा, जनतेला सहकार्य करत चला, त्यांचे प्रश्न सोडवत चला. ही जनता भविष्यकाळामध्ये आपल्या सोबत राहील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.